तो दोस्तो, आज बघूया ताटाला काय लावलेलं आहे. तर हा आहे पाव. हा साधा पाव आहे आणि हा ताजा पाव आहे. तर पाव आहे म्हणल्यानंतर काहीतरी स्पेशल असणार आणि यात दोनच पाव शिल्लक होते, ते घरच्यांनी खाऊन संपवले होते आणि मला दोनच ठेवले होते. तर ही आहे पावभाजी. तर ही पावभाजी कशी बनवतात? तर फ्लावर, बटाटा, हिरवा वाटाणे असं मिक्स करायचं आणि मस्तपैकी घरातच पावभाजी बनवायची. हॉटेलात पावभाजी परवडत नाही आपल्या खिशाला, त्यामुळं आपण सगळ्या वस्तू घरातच ट्राय करतो, जेणेकरून आपल्या खिशाला परवडते आणि घरचं खायला मिळतं. आपण जास्त पावभाजी खात नाही, मला पावभाजी आवडत नाही, त्यामुळे मी थोडीच पावभाजी घेतलेली आहे. तर चला, आज ताटाला पावभाजी आहे. तर दुसरा मेनू काय आहे ते बघूया पावभाजी सोबत. जरा लवकर दाखवा, आपल्याकडे वेळ नाही आहे. तर हे आहे ऑमलेटचं निमिष. आता तुम्ही म्हणणार निमिष म्हणजे काय? तर तव्यावर करतात ते ऑमलेट आणि कढईमध्ये करतात ते निमिष. हे खोलगड बनवतात आणि ह्याला मस्त आत मसाला घालायचा, छानपैकी टोमॅटो घालायचा, कांदा घालायचा, कोथिंबीर घालायची आणि असं छान ऑमलेट करायचं. हे ऑमलेट खूप आपल्या शरीरासाठी उपयुक्त असतं. ह्याला ह्याच्यामध्ये प्रोटीन मिळतं आणि बी ट्वेल्व मिळतं, त्यामुळं अंडी खाणं मस्ट आहे. आणि हा आहे भात, गरमागरम लुसलुशीत भात. आपण भात थोडाच खातो हे तुम्हाला माहीतच आहे. तर चला, पाचवा पदार्थ काय आहे बघूया. आज तर प्रचंड भूक लागलेली आहे. तर ही आहे आमटी. तर कशाची आमटी आहे बघूया, जरा लवकर दाखवा, भूक प्रचंड आली. हा, ही आहे काळ्या दाण्याची आमटी. बुधवारच्या बाजारामध्ये आमच्या इथं असे स्वस्त काळे दाणे आणि हरभरा असं मिक्स केलेली आमटी आहे. तर बाजारामध्ये हे काळे दाणे मिळतात, जे पौष्टिक असतात आणि चांगले असतात आणि चवीला तर इतके मस्त लागतात. मटण विसरलं, इतकं छान मटणासारखं होतंय. तर ही आहे गरमागरम लुसलुशीत चपाती. तर आजचा मेनू आहे गरमागरम चपाती, अंड्याचं निमिष, भात, पावभाजी आणि काळा दाण्याची उसळ. तर चला आपण खाऊया. तुम्ही आज काय जेवणार आहे ते मला कमेंटमध्ये सांगा. Thank you.